मिरज विधानसभा निवडणुकीत भाजप पक्षाला पराभूत करण्यासाठी काँग्रेस पक्षाला उमेदवारी, सी आर सांगलीकर निवडणूक लढवण्यास इच्छुक, काँग्रेस पक्षाचे चिन्ह मिळाले तरच निवडणूक लढवण्याची तयारी, सी आर सांगलीकर. आगामी मिरज विधानसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढवण्यास इच्छुक असल्याची माहिती आज सी आर सांगलीकर यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली. 2014मध्ये काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मागितली होती, पण त्यांना मिळाली नसल्याने लोक आग्रहाखातर सी आर सांगलीकर यांनी अपक्ष निवडणूक लढली होती. त्यानंतर 2019मध्ये काँग्रेस पक्षाला ही जागा मिळाली नसल्याने निवडणुकीपासून दूर राहिले. लोकसभा निवडणुकीत अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्या खांद्याला खांदा लावून सी आर सांगलीकर हे मिरज विधानसभा क्षेत्रात प्रचाराला उतरले होते. मिरज विधानसभा निवडणुकीत काँग्रेस पक्षाशिवाय दुसरा कोणीही पराभूत करू शकत नाही असा विश्वास सी आर सांगलीकर यांनी व्यक्त केला. काँग्रेस पक्षाचे हाताचे चिन्ह मिळाले नाही तर निवडणूक लढवणार नाही अशी माहिती सी आर सांगलीकर यांनी दिली आहे.
आम्हाला आमदार व्हायचं आहे. आमदार होण्यासाठी कुठल्या तरी पक्षाकडे मतदान आहे काय म्हणताय उमेदवारी मागायला पाहिजे, म्हणून आम्ही पहिल्यापासून काँग्रेसची माणसं आहोत. काँग्रेसकडे आम्ही उमेदवारी मागितलेलं आहे. काँग्रेस आम्हाला उमेदवारी देणार अशी खात्री आहे. म्हणून आज सगळं तुम्हाला बोलवून बाबा मी लढणार आहे, लढायला तयार आहे हे सांगण्यासाठी तुम्हाला बोलवलेलं आहे. गाठीभेटी चांगलं आहे, प्रतिसाद चांगला आहे. इथं का आता सध्या म्हणाले की महाविकास आघाडीच्या बाजूने लोकांची कल आहे, त्यामुळे निवडणूक लढून जिंकून येण्यासाठी का फार अवघड होईल असं का मला वाटत नाही. काँग्रेसमध्ये मी एकटाच राहिलो आहे. काँग्रेसकडे मागणी करणारा मी आता एकमेव सध्या तरी आहे. तर फॉर्म 3 लोकांनी भरला असेल, 3 लोकांनी भरू दे, पण मीच गेल्या 15 वर्षापासून काँग्रेसला तिकीट मागून इथंच आहे मी. प्रतीक दादाचं झालं, विशाल पाटलांचं झालं, परत विशाल पाटलांचं आहे. प्रत्येक इलेक्शनमध्ये इकडं तिकडं असे असल्या कारणाने म्हणून काँग्रेसला मागितलेलं आहे. सेनेला जर जागा सुटत असेल तर महाविकास आघाडीचे एक घटक आहे, तर त्यांनी त्यांच्या उमेदवाराकडे त्यांनी हे करावं. मी काँग्रेसला जर मिळत असेल, काँग्रेसला सुटत असेल तरच मी विचार करणार आहे.
आता सध्या
आमदारांच्या बाबतीमध्ये किंवा आता अपोजिशनबद्दल मी आता सध्याच काही बोलणार नाही, टीका टिप्पणी अजिबात करणार नाही. कारण मला काय करायचं आहे, विकास म्हणजे काय, विकास काय असू शकतं हे दाखवण्यासाठीच आपल्याला आमदार व्हायचं आहे. बरोबर, जे आवश्यक गोष्टी आहेत ते आणलं पाहिजे. तर मी मगाशी बोलता बोलता मी तुम्हाला सांगितलं नाही का की बा महिलांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, जे आता अनएम्प्लॉईड मुलं फिरतायत त्यांच्या हाताला हात काम मिळालं पाहिजे, शिक्षणाची दर्जा सुधारला पाहिजे, शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव मिळाला पाहिजे. ह्या सर्व गोष्टीचे आता बेसिक आहेत. ह्या बेस जर आपण व्यवस्थित केलं, रस्ते बिस्ते तर होत राहतील. रस्ते बिस्ते का ते का मोठं नाही आहे विकास, रस्ते झाल्याने विकास होता असत नाही. आणि MIDC सारखं पुनरुज्जीवन व्हायला पाहिजे, मोठमोठे फॅक्टरीज यायला पाहिजे. मुलांना काम कुठं द्यायचं? इथून जायचं जर पुणे मुंबईला जायचं, पुणे मुंबई राहतात कुठं मुलं, राहायला जागा नाही, जॉब आहे, राहायला जागा नाही, काय करायचं? मग आपण आपल्या SANGLIमध्ये उभं करू शकतो आणि इथं त्यांना राहायला जागा असेल, सर्व काय असेल, म्हणून SANGLI आपल्याला सुजलाम सुफलाम करता येईल. मिरज म्हणजे मिरज आणि SANGLI दोन्ही मिळूनच.
Bureau report, SBN Marathi, Miraj.